आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बोरिवलीच्या गोराई परिसरातून धक्कादायक प्रकार आता समोर आला आहे. दारूच्या नशेत महिलेला मारहाण आणि शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीने रागाच्या भरात घर पेटवून दिलंय. आरोपीला बोरिवली पोलिसांनी अटक केली असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं समोर आलंय. या घटनेमध्ये महिलेचे घर जळून खाक झालं असून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. आरोपीवर कठोर कारवाईसह महिलेने भरपाईची मागणी केली आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. बोरिवलीच्या गोराई परिसरामध्ये एका आरोपीने महिलेच्या घरावर पेट्रोल शिंपडून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली. ही घटना बोरिवली पश्चिम येथील गोराई येथील भीमनगर परिसरात घडली. भांडणानंतर आरोपीने एक एप्रिल रोजी पहाटे अडीच वाजता महिलेचे घर पेटवून दिले. सुदैवाने घरात कोणीही नव्हतं. या घटनेनंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकतीस मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास भांडणाला सुरुवात झाली. विशाल उधमले असे आरोपीचं नाव असून तो रस्त्यावर खुर्चीवर बसून येणाऱ्या जाणाऱ्यांचा रस्ता अडवत होता. यावेळी पीडित महिलेने त्याला रस्त्यातून खुर्ची बाजूला काढ असं सांगितलं. यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. प्रकरण इतके वाढले की ते शिवीगाळ करण्यापर्यंत पोहोचले आणि आरोपी विशाल संतापून तिथून निघून गेला. विशालने दुसऱ्या दिवशी पहाटे पेट्रोलची बाटली घेऊन परतला आणि महिलेच्या घरावर ओतून पेटवून दिले. ही संपूर्ण घटना तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यात विशाल आग लावताना स्पष्टपणे दिसत आहे. आग लावल्यानंतर आरोपी विशालने आजूबाजूच्या लोकांना धमकावले आणि कोणी पोलिसांना सांगितले तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असं धमकावलं. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं. महिलेने दिलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी विशाल विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. प्राथमिक तपासात आरोपी हा त्याच्या सासरला आला होता आणि महिलेने अडवल्याने त्याला अपमानास्पद वाटले. रागाच्या भरात त्याने हे धक्कादायक कृत्य केलं आहे. घरामध्ये गरम होत असल्याने मी बाहेर येऊन बसली होती. त्यावेळी आरोपी दारू पिऊन तिथे आला आणि त्यांनी मला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावेळी आम्ही त्याला काही म्हटलं, मात्र त्यानंतर त्याने आमच्यावर हात उगारण्यास सुरुवात केली. त्याने मला मारहाण केली आणि मुलाच्या अंगावर दारूची बाटली फोडली. तो दगड घेऊन आमच्या अंगावर धावून आल्यानं आम्ही घरात पळून गेलो आणि दरवाजा बंद केला. त्यानंतर आम्ही पोलीस ठाण्यात गेलो. आम्ही पोलीस स्टेशनला जाताच त्याने पेट्रोल ओतून माझे घर जाळून टाकले, अशी माहिती पीडित महिलेने दिली. एकतीस मार्च रोजी रात्री फिर्यादीने आमच्याकडे तक्रार दिली होती. या गुन्ह्यातील अटकेत असलेला आरोपी हा विनाकारण महिलेच्या घराजवळ आला आणि त्याने शिवीगाळ केली. महिला बाहेर गेली असता तिच्या मैत्रिणीने फोन करून सांगितले की आरोपी विशालने घराला आग लावली आहे. आरोपीला अटक करण्यात आली असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर तडीपारीची कारवाई कर झाली आहे. आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं असता चार एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.